रविवार दिनांक एक सप्टेंबर रोजी तपजप संघटनेचे संस्थापक अध्यक्ष मदनलाल आझाद यांच्या प्रेरणेने नाशिक जिल्ह्यात सिन्नर तालुका येथे ढगी पीडित जमा करता परिवाराचे असहयोग जनआंदोलन सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते सिन्नर तहसील कार्यालयापर्यंत रॅलीद्वारे काढण्यात आले. भुगतान करो या सत्ता छोडो या घोषणा रॅलीमध्ये देण्यात आल्या. त्यामध्ये प्रमुख मागण्या चिटफंड कंपन्यांनी बुडवलेल्या ठेवी परत घेण्याचा हक्क देणारा कायदा, अनियमित जमा पाबंदी योजना प्रतिबंध अधिनियम दोन हजार एकोणावीस अंतर्गत लागू करून प्रत्येक पीडित ठेवीदाराची रक्कम दोन ते तीन पटीने परत करा. तसेच निर्दोष प्रतिनिधींना सुरक्षा सन्मान देऊन रोजगार आणि पुनर्वसनाचा अधिकार द्या आणि भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या धारा एकशे अकरा नुसार प्रत्येक ठग आणि बेईमानाला मृत्यूदंड देऊन ठगमुक्त भारत देशाची स्थापना करा, अशा मागण्या करण्यात आल्या. लवकरात लवकर सरकारने ज्या गोरगरीब जनतेचा पैसा या कंपन्यांमध्ये अडकवलेला आहे तो लवकरात लवकर बर्ड्स ॲक्ट करून पैसे परत तात्काळ देण्याचे सुरू करावे. जर सरकारने याबाबत लवकर निर्णय नाही घेतला तर हे आंदोलन असेच पुढे छेडण्यात येईल, असा इशारा संघटनेमार्फत देण्यात आला. हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी नाशिक तसेच जळगाव, मुंबई व आजूबाजूच्या परिसरातून संघटनेचे कार्यकर्ते व सदस्य उपस्थित झाले होते. त्यामध्ये तपजप संघटनेचे राष्ट्रीय महासचिव महाराष्ट्र राज्य अध्यक्ष दिलीप बर्वे तसेच नाशिक जिल्हा अध्यक्ष सुयोग वाजे, तालुका अध्यक्ष राणी साळुंखे राजगुरू, अशोक लोंढे हे प्रमुख उपस्थित असून शारदा लोखंडे जळगाव, निर्मला सुरवाडे भुसावळ, विमलताई सोनवणे धामणगाव, राधा सोनवणे मोनगाव, प्रतिभा महाजन सावदा, प्रतिभा सातपुते भुसावळ, कल्पना पवार डिकसाई, ज्योती फालक भुसावळ, राजेंद्र सातपुते भुसावळ, सुशीला पगारे नाशिक, कुंदा भगवान चौधरी जळगाव, माधुरी गिरणारे भुसावळ, जिजाबाई पाटील पाचोरा, नाशिकमधून अलका सोनवणे, लता ठाकरे, सुमन टिळे, राधा सोनवणे, सीमा शिंदे, अलका आरगिळे, संगीता सोनवणे, सुनीता अरगळे, विद्या हिरे, मधुमती बुचडे, सुवर्णा सहाणे, यमुना आहेर, प्रतिभा महाजन, विठाबाई चतुर, मनीषा चतुर, कारभाई चतुर, रोहिणी पगारे कोपरगाव, लीला सोनवणे, मंगल चौधरी, अशोक पवार, मारुती कारभारी वाजे, पार्वताबाई वाजे, शिवाजी वाजे, विठ्ठल मांडव गडे, महेंद्र क्षत्रिय, सचिन राजगुरू शिरसाट आदी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
तपजप संघटनेचे संस्थापक आझाद सर आणि आमचे राष्ट्रीय सचिव बर्वे साहेब आणि आमचे जिल्हा अध्यक्ष वाजे साहेब आणि ह्यांच्या सगळ्यांच्या वतीने जो हा जनआंदोलनाचा हा मोर्चा निघालाय, आंबेडकर पुतळ्यापासून ते तहसीलदार ऑफिसपर्यंत जो मोर्चा निघालाय, तर तो अशा कारणाने की आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करा. त्यांनी जे आव्हान दिलं होतं, म्हणजे आम्हाला सांगितलेलं होतं की एकशे ऐंशी दिवसामध्ये तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण करण्यात येतील आणि हा दोन हजार एकोणावीसचा ॲक्ट जो निघालाय तो पूर्ण करून तुमचे दोन ते तीन पटीने तुमची रक्कम पूर्ण करण्यात येईल. पण त्यांनी कदापि असं केलेलं नाहीये. तर मग हे या आमच्या ज्या मागण्या आहेत, हा गोरगरिबांचा पैसा आहे तो लवकरात लवकर सरकारने आम्हाला परत करावा अशी मी सरकारला विनंती करते. आणि जर हा पैसा तुम्ही परत करू शकत नाही तर आम्ही ह्याच तहसील कार्यालयावर जन आंदोलन हे असाच प्रकारे चालू ठेवू. अन्न पाणी त्याग करून आम्ही आमरण उपोषणाला पण तयार आहोत, त्याची तुम्ही दखल घ्यावी.
तक संघटनेचे पदाधिकारी यांना सगळ्यांना नमस्कार. आज जे आपण आंदोलन रखलेलं आहे, ठेवलेलं आहे, त्या आंदोलनाचं एक हे संघटनेच्या माध्यमातून बर्वे साहेब सर यांचं अभिनंदन करतो. त्यानंतर मदनलाल आझाद सर यांचं पण आज आपल्या आंदोलनाचे सहभाग म्हणून त्यांचे पण आभार मानते मी. पण आंदोलन असं याच्या पद्धतीने केलेलं आहे की आपलं जे गोरगरिबांचा पैसा आहे तो मिळण्याबाबत आपल्याला आपण आज आंदोलन ठेवले केलेलं आहे. आंदोलन म्हणजे दोन हजार एकोणीसच्या बर्ड्स ॲक्टमध्ये जो कायदा लागू झालेला आहे तो कायदा लागू असताना सुद्धा आपलं भुगतान होत नाहीये. आज आपण त्यासाठी एवढा लढा करत आहे. आपल्याला ज्या संघटनेतर्फे आपण केलेला आहे त्या संघटनेतर्फेच आपण आपलं भुगतान व्हायलाच पाहिजे.
सरकारने लाडक्या बहिणीची योजना काढण्यापेक्षा सरकारने मार्केटला कंपन्या आणल्या. कंपन्या आणणारे तेच, त्यांना मान्यता देणारे तेच आणि कंपन्या त्यांचं पोट भरल्यानंतर बंद करणारे पण तेच. हे पैसे त्यांनी स्वतःजवळ ठेवण्यापेक्षा लाडक्या बहिणीच्या योजना अनेक योजना आणल्या, हे करण्यापेक्षा आमचे पैसे आम्हाला परत करा. तुम्ही लोकांना आश्वासन एक देता, जनतेला आश्वासन देता एक आणि करता भलतच. ह्याच्यामध्ये तुम्ही साध्य काय करताय? हं? आज मोदी सरकार असू दे, फडणवीस असू दे, शिंदे साहेब असू द्यात, हं? यांनी काय केलेले? दोन सोळापासून दोन हजार सोळापासून सगळ्या कंपनीने लटकवलेले यांनी, सगळ्यांना गाजर दाखवले यांनी. काय केलं यांनी? हं? तुमची आईस तुम्ही स्वतः करून घेता, तुमचे घरं भरता, तुम्ही पोटं भरता आणि गरिबाचा पैसा तुमच्या घशात घालता. लोकांनी मजुरी करून एक एक रुपये जमा करून ह्या कंपनीला पैसे भरलेले होते.
त्याविरोधात काही लोकांनी आत्महत्या केली, काही लोकांनी घरदार सोडले आणि काही लोक अटॅकने गेले या कंपनीच्या नादी लागून. सरकारनं जनतेला मारायचं ठरवलेले. आता जनता फसणार नाही आणि कुठं हार मानणारही नाही, आंदोलन मागं घेतलं जाणार नाही. मी एवढं सांगून इथंच थांबवते.
सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ठगी पीडित जमाकर्ता परिवाराचे संस्थापक मदनलाल आझाद सर यांच्या प्रेरणेने आज सगळ्या भारतात, सगळ्या राज्यात तसेच जिल्हाधिकारी कार्यालय तसेच तहसील या सगळ्या ठिकाणी जनतेचा आक्रोश म्हणून असहयोग जन आंदोलन आम्ही सर्वजण करत आहोत. तर त्यामध्ये.
भारत देशामध्ये शेहेचाळीस हजार जनतेचा पैसा अडकलेला आहे. यामध्ये गुंतवणूक त्याने आपल्या कष्टाची रोजीरोटी याच्यामध्ये गुंतवणूक केलेली आहे, पण या ठिकाणी परवानगी देणारे सरकारच आहे आणि बंद करणारे सरकारच आहे. म्हणून या सरकारच्या विरोधात एक तर तुम्ही लोकांचे पैसे परत द्या, म्हणजे एक तर भुगतान करो या सत्ता छोडो या न्यायानं, आणि दोन हजार एकोणावीसचा बर्ड ॲक्ट जो कायदा आहे त्या कायद्याच्या नुसार सरकारनं सर्व जनतेचा पैसा जमा रकमेच्या दोन ते तीन पट परत करावा असं आम्ही या जन आंदोलन आक्रोश म्हणून सरकारला सांगत आहोत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा तो कायदा सरकारनं लागू करावा, तसेच निर्दोष प्रतिनिधींना सुरक्षा व त्यांचं पुनर्वसन करावं आणि भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या धारा एकशे अकराच्या नुसार ठग पीडित जो बेईमान आहे त्याला शिक्षा करून ठगमुक्त भारत देशाची स्थापना करावी. आणि या ठिकाणी सगळ्या राज्यात, सगळ्या देशात सरांच्या प्रेरणेनं आज अनिश्चित काळाकरता आंदोलन करत आहोत. तर लवकरात लवकर सरकारला जाग यावं आणि गोरगरीब जनतेला लवकरात लवकर न्याय मिळावा असं मी सगळ्या ठगी पीडित जनता परिवाराच्या वतीनं सांगू इच्छितो. या ठिकाणी बऱ्याच जळगाव असेल, नाशिक, इगतपुरी, सिन्नर बऱ्याचशा जिल्ह्यामधून इथं ठगी पीडित जमाकर्ता परिवाराचे लोक आलेले आहेत, ते या आंदोलनात सहभागी झाले आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर या तपजप संघटनेला सरांच्या जो हेतू आहे की लवकरात लवकर जनतेला त्यांचा पैसा परत मिळावा.
ठकी पीडित जमाकर्ता परिवाराच्या माध्यमातून आपण संपूर्ण भारतामध्ये एक सप्टेंबर दोन हजार एकोणा दोन हजार चोवीस च्या जन आंदोलनामध्ये सर्व पीडित वर्ग, गुंतवणूकदार आणि प्रतिनिधी सक्रिय तनामना धनाने सामील होऊन आज या जनाक्रोशाच्या आणि जनआंदोलनाच्या माध्यमातून आपण सरकारने बनवलेला बड ऍक्ट दोन हजार एकोणावीस या कायद्याचं अंमलबजावणी करण्याकरता आमच्या संपूर्ण भारतातील बेचाळीस करोड जनतेचा इतर कंपन्यांमध्ये बुडालेला पैसा सरकारने कायद्याच्या माध्यमातून परत करण्यासाठी वचननामा दिलेला आहे. तरी या वचननाम्याची पूर्ती करण्यासाठी आमचा संपूर्ण गुंतवणूकदार प्रतिनिधी या जनआंदोलनामध्ये सहभागी होऊन सरकारच्या ने दिलेल्या कायद्याचं पालन करून आम्हाला जमा रकमेच्या दोन ते तीन पटीने रकमा सरकारने एकशे ऐंशी दिवसात परत कराव्या, यासाठी आम्ही सर्व भारतातील नागरिक, गुंतवणूकदार प्रतिनिधी या सर्वांनी जो आजचा आपला अनमोल वेळ नव्हे तर आपल्या कमाईची कष्टाची जी रक्कम ज्या कंपन्यांनी बुडवली त्या कंपन्यांच्या माध्यमातून सरकारला एक आव्हान करत आहोत की आमचा बड ऍक्ट लागू करा, लागू करा, लागू करा.